कुरुंदवाड शहरातील अतिक्रमण नियमित करण्यात यावी यासाठी पालिकेसमोर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं उपोषण. कुरुंदवाड शहरातील अतिक्रमण नियमित करण्यात यावी या मागणीसाठी येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं पालिका चौकात सोमवारी उपोषण करण्यात आलं. दरम्यान अतिक्रमण नियमितीकरण करण्यासाठी शासन नियमानुसार याचा प्रस्ताव तयार करण्याचा ठेका नवनिर्माण महिला बहुउद्देशीय संस्था अकोला यांना दिला असून तातडीनं काम सुरू करण्याची नोटीसही बजावली आहे. त्यामुळे कृती समितीनं उपोषण मागं घेण्याच्या आशयाचं मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्या सहीचं लेखी पत्र आंदोलकांना पालिकेनं दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. समितीचे अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. शहरातील अतिक्रमण नियमितीकरण न झाल्यानं अतिक्रमणधारकांना अनेक अडचणी येत आहेत. दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण नियमित करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय, मात्र त्याची अंमलबजावणी न झाल्यानं कृती समितीनं आंदोलनाची भूमिका घेतली होती. उपोषणात शाहीर रावळे, दयानंद मालवेकर, रणजित डांगे, सिकंदर सारवान, रियाज शेख, अर्शद बागवान आदी सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीने गेले अनेक अनेक वेळा या अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण कायमस्वरूपी व्हावे, हे गेले गे- ज- जवळजवळ चार पिढ्या रा- राहत असलेले हे कुटुंबाचे अतिक्रमण अजून क- कधीच शासनाने प्रश- नगर प्रशासनाने अजून कधीच पूर्ण करण्याचे अ, केलेले नाही. त्यामुळे हा मुद्दा कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीने अ, काढला होता आणि ह्या मुद्द्याचे अ, कडेला लावण्याचा मुद्दा कडेला लावण्याचा प्र- प्रयत्न हा कृती समितीच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि आता सध्या परिस्थिती अशी आहे की ह्या मुद्द्याचे अ, ह्या ज्या ज्या भागात अतिक्रमण झालेले आहे, जवळजवळ अशी घरे बावीसशे घरे अशी अतिक्रमणधारक आहेत. या घरांना न्याय मिळण्यासाठी कायम आम्ही रस्त्यावर आंदोलने केले, मोर्चा काढले, जयराम अ, नगराध्यक्षाच्या घरावर मोर्चा काढला. या प्रश्नी या प्रश्नाची दखल घेऊन प्रशासनाने लेआउट मोजणीसाठी अ, आदेश केलेला आहे. परंतु हा आदेश होऊन जवळजवळ सहा सहा महिने ते वर्ष होत आले, अजून या आदेशाचे पालन झाले नाही. आणि ज्या कंपनीला ठेका दिलेला आहे त्या कंपनीने अजून कुठलाही मोजणीचं अ, प्रकरण केलेलं नाही. तरी आज आम्ही यासाठी पा- बस म- उपोषणाला बसलेला आहे आज की ह्या नगर परिषद परिषदेने ताबडतोब या प्रकरणाची दखल घ्यावी व ज्या का- ज्या कंपनीला मोजणीसाठी हे दिलेलं आहे, अ, अतिक्रमणधारकांच्या मोजणीसाठी घराची मोजणी करून त्याचे मोजणीचे काय होईल ते पैसे भरायचे आणि त्याचे प्रॉपर्टी कार्ड त्याच्या हक- हक्काचे व्हावे या मागणीसाठी आज आम्ही बसलो होतो. परंतु नगर प्रशासनाने या मोजणीचे मोजणीसाठी जे अम, पैसे भरलेले आहेत, ही मोजणी ज्या कंपनीला दिलेले आहे ते मोजणी चाल ढक- मो- कंपनी चाल ढकल करीत आहे. हे चाल ढकल न करता त्याचे ताबडतोब त्याचा काय आहे ते विल्हेवाट लावावे व अ, ताबडतोब या अतिक्रमणधारकांचे प्रश्न सोडवावेत या मागणीसाठी आज आम्ही कृती समितीच्या वतीने आज नगरपालिकेसाठी नगरपालिकेसमोर बसले आहे.